अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या सत्तावीस एप्रिल शनिवार आणि उद्या आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते आणि ह्या प्रत्येक महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. आपण संकष्टी चतुर्थीला उपवास जर करणार असाल, करत असाल तर चंद्रोदयपूर्वी अजिबात तुम्ही उपवास सोडायचा नाही. चंद्रोदय झाल्यानंतरच उपवास सोडायचा. तुम्हाला हे जमत असेल तरच तुम्ही उपवास करा, नाहीतर उपवास नाही केला तरी चालेल. फक्त सेवा आणि उपाय केले तरी चालतात. गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष, गणपती बाप्पांचं गणेश स्तोत्र किंवा ओम गण गणपती नमो नमः ह्याचा मंत्र म्हटला तरी चालेल. पण तुम्ही उपवास करताय आणि साडेसात वाजता जेवताय, चंद्रोदयापूर्वीच जेवताय तर त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. म्हणून जर गणपती बाप्पांची गण संकष्टी चतुर्थीचा उपवास जर तुम्ही करत असाल तर तो तुम्ही चंद्रोदयानंतरच करा. समजा काही कारणास्तव पावसाळ्यामुळे किंवा ढगाळ वातावरणामुळे तुम्हाला चंद्र दिसला नाही तर फक्त त्यावेळेनंतर तुम्ही त्या दिशेला तोंड करून नमस्कार करून मग उपवास सोडायचा. तर बघा, आपल्याला उद्या कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. त्यामुळं काय होईल, तुमच्या घरातील कितीही म मानसिक, शारीरिक काही अडचणी, समस्या असतील त्याच्यावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये काही अडचणी असतात, संकट असतात, समस्या असतात, कर्ज, करणी, बाधा, वाईट शक्ती, नकारात्मकता ह्या कुठल्याही गोष्टी असू देत तर त्यासाठी आपल्याला उद्या कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याचा फायदा निश्चित होईल. फक्त जे उपाय मी सांगते ते उपाय तुम्ही श्रद्धेनं आणि विश्वास ठेवून करा, त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळणार. कारण कसं आहे बघा, आपण कुठलीही गोष्ट मनापासून केली तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. तसं म्हणजे बघा, एखादा पदार्थ आपण जर मनापासून बनवला तर त्याची चव खूप छान येते. पण पदार्थ बनवताना आपलं लक्ष नसेल, आपण कसं तरी करायचं म्हणून तो पदार्थ करत असेल तर त्याला चव येणार नाही. तसंच ही सेवा उपाय तोडगे जे मी सांगते ते मनापासून करा, त्याचं फळ निश्चित मिळणार. बघा, उद्या सकाळी आपण गणपती बाप्पांच्या मंदिरात जावा, गणपती बाप्पांची घरात पूजा करा.
जास्तीत जास्त अथर्वशीर्षचं पठण करा. ओम गण गणपते नमो नमःचा मंत्र म्हणा, ग गणेश चतुर्थी गणपती स्तोत्र म्हणा. ह्या सेवा उद्या दिवसभर करायच्या आहेत. त्यानंतर मी सांगणारा उपाय जो आहे तो संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करायचा आहे. सकाळी तुम्ही गणपती बाप्पांना पाण्यानं अभिषेक घाला, दुधानं अभिषेक घाला, पंचामृतनं अभिषेक घाला. ओम गण गणपते नमो नमःचा मंत्र म्हणत अभिषेक घालायचा आहे. अथर्वशीचं पठण करत अभिषेक घालायचा आहे. आणि त्यानंतर ओम विघ्नहर्ताय नमो नमः, ओम विघ्नहर्ताय नमो नमः हे मंत्र तुम्ही म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे तर एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. एवढा छोटा वाळलेला खोबऱ्याचा तुकडा जरी घेतला तर चालेल. आणि त्यावरती भीमसेन कापूर जर तुमच्याकडे असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही साधा कापूरच्या तीन वड्या घ्यायच्या आणि एक कापराची वडी त्या खोबऱ्यावरती ठेवायची, प्रज्वलित करायची आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमो नमःचा मंत्र म्हणायचा. दुसरी वडी म्हणजे तो पहिली वडी जर शांत होत आली असेल तर दुसरी वडी घालायची, परत ओम श्री विघ्नहर्ताय नमो नमःचा मंत्र म्हणायचा. असं तीन वड्या तुम्ही जाळेपर्यंत ओम श्री विघ्नहर्ताय नमो नमःचा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी ही खोबऱ्याची वाटी जी आहे कापूर जाळलेली, ती वाटी तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा वाहत्यामध्ये, पाण्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली पुरायची आहे. हे तुम्ही करत असताना श्रद्धेनं विश्वासानं करायचं, कारण कापराच्या वडीसोबत आपण खोबरं जे जाळणार आहे त्यामुळं तुमच्या घरातील नकारात्मकता निघून जाईल, तुमच्या घरातील करणी बाधा, शत्रुपीडा, वाईट शक्ती जे काय आहे ते सगळं निघून जाईल. हा उपाय जो आहे हा तुम्ही संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे आणि रात्री बारा वाजेपर्यंत केला तरी चालेल. हा माझा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईक यांना शेअर करा. कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यात समस्या, संकट, दुःख असतात, त्या समस्या नक्कीच ह्या उपायानं दूर होतील. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा आणि सगळ्यांचं गणपती बाप्पा चांगलं करू देत, सगळ्यांच्या इच्छा लवकर पूर्ण करू देत असं मी गणपती बाप्पांना प्रार्थना करते. माझ्या व्हिडिओला को जे कोणी नवीन व्हिडिओ बघतात त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.